घोडेगाव ग्रामपंचायतमध्ये संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय संविधानची शपथ सर्वांना देण्यात आली. यावेळी घोडेगावच्या सरपंच अश्विनीताई तिटकारे, माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य सुनील इंदोरे, ग्रामपंचायत सदस्य रुपाली जंबुकर, संगीता भागवत, पंचायत समिती आंबेगावचे बचत गट प्रभाग समन्वयक संजय पवार, उषा अभंग, उमेश डोने, दीपा भगत, बचत गट ऑडिटर वैशाली कुंडली, कावेरी भागवत, ग्रामपंचायत कर्मचारी विनायक करपे, कैलास डोके, नंदा बोराडे, दत्तात्रय काळे हे उपस्थित होते. यावेळी सरपंच अश्विनी तिटकारे यांनी भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी भारत देशाला दिलेले संविधान यामुळे सर्व जाती धर्मांना समतेचा न्याय, हक्क, शिक्षणाचा अधिकार मिळाला. दीनदुबळे असलेल्यांना जगण्याचा अधिकार संविधानाने दिला. बाबासाहेबांनी सर्व जाती धर्माला दिलेले संविधान ही अमूल्य देणगी आहे, ज्यामुळे सर्व समाज घटकातील सर्वांना याचा फायदा होत असून सामाजिक स्तर उंचवण्यास संविधानामुळे खूप मोलाची मदत झाली आहे.
संविधान दिन आहे, त्यामुळे आपण प्रार्थना घेतो. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याच्या व त्यांच्या सर्व सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा, सर्वांमध्ये व्यक्तींची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांची आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियम करून स्वतः अर्पण करीत आहोत.